हा सुभाष तात्यांनी आणि आप्पांनी माझ्यापूर्वी मांडला. तो प्रामुख्याने हे आहे की आपल्या तालुक्याला vasantdadaच्या काळापासून काहीतरी मिळवून द्यायचं हे vasantdadaने ठरवलेलं. पण त्यात एम I D C असेल, कारखाना असेल, म्हैशाळ प्रकल्प असेल, त्यात मिरज तालुक्यातील प्रत्येक गावात धरून तिथं पाणी आणायचा प्रयत्न असेल, नोकर नोकऱ्या निर्माण करणं, पोरांना तरुणांना काहीतरी काम देणं, हा प्रयत्न प्रामाणिकपणे करायचा vasantdadaने प्रयत्न केला. दादांनंतर मधल्या काळात राज्यात आपली सत्ता नसल्यामुळे हा म्हैशाळ प्रकल्प खूप दिवस रखडला. प्रतीक दादाच्या रूपानं आपल्याला केंद्रात मंत्रिपद मिळालं आणि आपण प्रतीक दादांनी ह्या म्हैशाळ योजनेसाठी त्यावेळेला ए I B P म्हणून त्यांची केंद्र शासनाची जी योजना आहे त्या त्या स्कीमला समाविष्ट करून घेऊन मग तोपर्यंत फक्त राज्य शासनाच्या जीवावरच काय असेल तो म्हैशाळ प्रकल्प चालू होता. तर सर्वात प्रथम तर त्यांनी केलं की तो ए I B P म्हणजे ही केंद्राची योजना म्हणून त्यात बदल केला आणि हजार कोटीचा निधी त्यावेळेला ह्या म्हैशाळ प्रकल्पासाठी आणला, जेणेकरून आपण कष्ट करणारे लोकांना सुद्धा आपल्या शेतीला पाणी मिळालं. दोन हजार चौदाला कॅनाल इथून सुरू होऊन पाणी जत तालुक्याच्या बिरनाळ बिरनाळच्या तलावापर्यंत पोहोचलं. आता त्या दोन हजार चौदाचा आपण दोन हजार चोवीस ला दहा वर्ष आपला माणूस आपण मंत्री केलेला त्याला पहिला आपण पाडला. म्हणजे आपला माणूस पुढे चाललाय, आपण त्याच्या आडवं पाय मारलं, त्याला पहिला पाडलं आणि बाहेरच्या माणसाला आपण ह्या ठिकाणी निवडून दिलं. त्या माणसाला आपल्या तालुक्याशी आपल्या परिसराशी काही देणं घेणं नाही. ना तर तो मत मागायला येतो, मत दिल्यावर ना सत्कार स्वीकारला येतो, ना तुमची कामं ऐकायला येतो, ना कामं करायला येतो. मात्र योगायोगानं गेल्या दोन तीन निवडणुकीत, दोन तर आहेच, गेल्या दोन निवडणुकीत आपल्या गावातनं आपण त्याला मताधिक्य दिलं. काही काम न करता न येता मताधिक्य मिळत असल्यामुळे त्यांनी ठरवलं की आता ह्या भागात आपल्याला कामं करायची गरज आहे. म्हणून साधं जतपर्यंत वाटप पाण्याचं सुरू झालं, पण मिरज तालुक्यात ज्या नदी आपल्या तालुक्यातनं वाहते, आपल्या मिरज तालुक्यात अजूनही तुमच्या प्रत्येकाच्या रानापर्यंत पाणी आलं. ह्या वर्षी तर अगदी कहर केला, सगळं वाळून गेलं. वाटतं काल का परवा थोडं पाणी सोडले, ते बी आता किती दिवस सोडतात का फक्त मत मागणंच तोपर्यंत करतात माहिती.
म्हणजे आपल्याला वालीच राहिलेला नाही. त्यात आपण मत त्याला पण मत दिलं, जर काम करणाऱ्याला मत द्यायला लागली तर त्या भीतीनं तर माणूस येईल, काहीतरी काम करेल, त्याला अशीच मतं पडायला लागली, त्यामुळे तो बी येणार नाही. आमदार सुद्धा ह्या तालुक्यातलंच नाही, तर सुभाष तात्यांनी सांगितलं ते इतर तालुक्यातला माणूस. मी काय म्हणत नाही की बाहेरच्या तालुक्यातल्या माणसाने नेतृत्व करावं, करावं, काय हरकत नाही, पण आपण काय करतो पहा, आपल्यातला माणूस पुढे चाललाय, पुढे जाऊन मंत्री होईल, मंत्री झाल्यावर vasantdadaसारखा आपण vasantdada घडवले, vasantdada त्यांच्या कर्तृत्वाने घडले, पण तुम्ही जनतेने त्यांना घडवलं. तुमच्या वाडवडिलांनी ह्या ठिकाणी बसल्या काही लोकांनी vasantdadaंना घडवलं, vasantdada घडले, आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, म्हणून ह्या जिल्ह्याचं नाव राज्यात पुढे गेलं. आता राज्याच्या इतर भागात गेला, पश्चिम महाराष्ट्र प्रगतिशील, पश्चिम महाराष्ट्र प्रगतिशील का झाला? पश्चिम महाराष्ट्र प्रगतिशील का त्या भागात नद्या नाहीत असं नाही आप्पा, तुमचं काय ते गैरसमज असेल की विदर्भात नद्या नाहीत, पाणी नाही, आपल्यापेक्षा चांगली परिस्थिती. पश्चिम महाराष्ट्र पुढे का गेला? कारण पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी नेतृत्व निर्माण केलं vasantdadaसारखं, आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला. सांगली काय मोठी झाली? सांगली काय शहर मोठं नव्हतं, सांगली सहा गल्ल्याची सांगली, सहा गल्ल्याची सांगली, एवढं सांगली मोठी झाली. त्या ठिकाणी आपले लोक कामाला जायला लागले, यायला लागले. हे vasantdada आपण मोठे केले म्हणून त्यांनी मोठं घडवलं. एम I D C आणली, वसाहत आणली, कारखाना आणला, व्यापारी आणले, व्यापाऱ्यांना मोठे बाजार समिती आणली, बाजार समितीच्या माध्यमातून शेत-, शेतकरी ह्या ठिकाणी यायला लागला. बाजार समिती फक्त सांगली शेतकरी येत नाही, सोलापूर, सांगोला, कर्नाटक या पूर्ण परिसरातून शेतकरी येतो येतो इथं शेतकरी येतो, आपलं पीक देतो, त्याच पैशात तिथंच खरेदी करतो, तो पैसा आपल्यात फिरतो, त्या ठिकाणी चार लोकांना नोकऱ्या लागतात. ही सांगलीची निर्मिती झाली का नेतृत्व तयार झालं. आपलं नेतृत्व तयार झालं असतं प्रतीक दादांच्या माध्यमातून, मंत्री झाले केंद्रात आणि एकदा निवडून आले असते, कॅबिनेट मंत्री झाले असते, कदाचित पुढे मुख्यमंत्री झाले असते, पण आपण त्यांना त्यावेळेला पाडलं. आता सुद्धा पुढे आमदार या ठिकाणी निवडून आले, मंत्री झाले. ह्या जिल्ह्याच्या दृष्टीनं किंवा ह्या तालुक्याच्या दृष्टीनं तुम्हा पोरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे. दहा वर्ष सत्तेत ह्या ठिकाणी आहे, अजूनही तुम्ही स्वतःच शेती पाहिजे तशी पिकवू शकत नाही आणि अजून सुद्धा आपल्या भागातली लोक एम I D सीत जाऊन मजुरीचंच काम करतात. हा बदल कधी होणार? आपल्या विकासासाठी ह्या खासदारांनी काय केलं? आणि हा मी तुम्हाला प्रश्न विचारायचं कारण का तुम्ही प्रत्येक वेळा आम्हाला मत देतात, पण ह्या गावात काही लोक अशी आहेत, तरुण पोरांच्या जरा विचित्र विषय तो मोबाईलच्या माध्यमातून बीजेपी लोक घालायचा प्रयत्न करतात. कधी देशावर निवडणूक घेतात की देशाचं काय करायचं, आता देश संपणार आहे, पाकिस्तान घुसणार आहे, आपल्या सगळ्यांना मारून टाकणार आहे.
कधी म्हणतात गुजरात पॅटर्न आहे, गुजरातमध्ये आम्ही एवढी प्रगती केली, गुजरात सारखं भारत करणार आहे म्हणून त्याच्यावर मतदान घेतलं. आता म्हणतात धर्मावर की आता नाही मतदान केलं तर आपला धर्म सोडा लागेल, आपल्याला वेगळा धर्म स्वीकारावा लागेल, मोदी आहेत म्हणून आपला धर्म वाचला. ह्या देशावर कित्येक वर्ष मुघलांनी राज्य केलं, शिवाजी महाराजांनी आपलं संरक्षण केलं, आपलं काय धर्म बदला लागला. पण ही भीती निर्माण करून मतं मागायचा जो डाव चालू आहे. परवा आता घराघरात अक्षता वाटल्या, आपण सगळ्यांनीच वाटल्या, आमच्या घरात पण अक्षता आल्या, आमच्या आईंनी अगदी सांभाळून ठेवलं देवघरात, काय मला बी कळलं नाही. अयोध्यातनं अक्षता आल्यात म्हणे, त्या अक्षता आपल्या सांगलीच्या दांडेकरच्या दुकानातनं गोळा करून तांदूळ गोळा केलं, लहान लहान पिढ्या पुड्या केल्या, सगळीकडे वाटल्या. आपल्या आस्थाच्या धर्माच्या विश्वासाचा गैरफायदा कसा घेतला. काही दिवसानंतर आप्पा आता पेढे येणार आहे, अयोध्येचा प्रसाद. ते म्हणणार अयोध्यातनं आलाय, आणणार आपल्या चितळेच्या दुकानातनं पेढे आणणार, प्रत्येक घरात दोन दोन वाटणार, म्हणणार अयोध्यातनं पेढे आणणार. पुन्हा फुलं देणार, म्हणणार अयोध्यातनं फुलं आणले, देवाचा आशीर्वाद तुम्हाला घेऊन आला. ती निवडणूक आल्यावर ह्यांना असलं का सुचते कुणास? पाच वर्ष सगळं शांत असते, पण शेवटच्या मागच्या पण पाच वर्ष सगळं शांत होतं. निवडणुकीच्या आधी आपले बिचारे सैनिक, त्यांच्यावर हल्ला होतो, त्यांच्या चिंध्या उडतात, लगेच आपण म्हणतो आम्ही पाकिस्तानला जाऊन बॉम्ब टाकणार, तिथं जाऊन बॉम्ब टाकले म्हणे, तीनशे लोक मारले, अजून त्यांचे फोटो बघायला मिळाले नाहीत, पण तीनशे लोक मारले, आपण विश्वास ठेवू मारले असतील. आणि हे काय सांगायचं की बघा देश असुरक्षित आहे, मला मतदान करा. दहा वर्ष मतदान केलं, दहा वर्ष सत्ता दिली, अजूनही काल भाषण झालं, दीड तास बोलत होते पंतप्रधान, दीड तास बोलत असताना अजूनही म्हणतात नेहरू काम नेहरूंनी काम चांगलं केलं नाही, इंदिरा गांधींनी काम चांगलं. अहो दहा वर्ष तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही काय केलं ते सांगा की. अजून इंदिरा त्यांना पाडलं की आता congress सरकार काम केलं नाही म्हणून पाडलं, प्रतीक पाटील पडले, राहुल गांधी पडले, राहुल गांधी पडले, पडले सगळे. दहा वर्ष तुम्हाला निवडून गेल्यावर तुम्ही काय करणार ते बोला, सोडून अजून मागचं सांगा लागलाय की त्यांनी काय केलं नाही. आज काढले श्वेतपत्रिका, दहा वर्ष युपीएच्या काळात काय काम झालं नाही, आज झालं नाही, तसं झालं नाही. अहो श्वेतपत्रिका काँग्रेसची काढू नका, भाजपने दहा वर्षात काय केलं त्याचं पहिलं श्वेतपत्रिका काढून दाखवा. पण दुर्दैवानं आपल्या तरुणांवर, आपल्या महिलांकडे जाऊन हे त्यांची डोकी भ्रष्ट करायचा कार्यक्रम राबवत आहे.
एकदा हे सत्तेत बसले हे सत्ता सोडायचं नाव घेत नाहीये. आजच परिस्थिती अशी निर्माण झाली की कदाचित ते सत्तेतनं बाहेर जाऊ शकतात आणि त्यांचा प्रयत्न चाललाय की चारशेच्या पलीकडे जायचं. एकदा काय तुम्ही त्यांना चारशेच्या वर खासदार दिले ते पूर्ण घटनाच बदलून टाकणार आणि एकदा घटना बदलली पुन्हा निवडणूकच घेणार. ग्रामपंचायत सरपंच त्यांनी ठरवणार, जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांनी ठरवणार, सदस्य त्यांनी ठरवणार, पंचायत समिती सभापती त्यांनी ठरवणार, वर्ण नेमणार तोच पंचायत समिती सदस्य होणार, वर्ण नेमला तोच आमदार होणार. कुठेही आपल्याला शिल्लक ठेवणार नाही. आणि आपण फक्त बँकेत जायचं महिन्याला एकदा, मोदीचे पैसे आले का म्हणायचं, ते मोदीने दिलेले पाचशे हजार रुपये महिना घ्यायचे आणि त्याचा आनंद उत्सव करायचा. पुन्हा रानात गेल्यावर आज सुद्धा किती मजुरी हो सकाळी, आता शाळू बिळू केला ना लोकांनी, काय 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 किती पाचशे रुपये चारशे पाचशे रुपयाची कांदे देते का कोण? पाचशे रुपयाला बाय माणूस रानात कामाला यायला लागले. दिवसभरात लय झालं तर वीस पंचवीस तीस पेंड झालं तर लय झालं. एका पेंडाला मजुरी चालते वीस वीस रुपये, पाचशे रुपये दिवसाची हाजरी आपण देतोय आणि शेतकरी मालक महिन्याचे पाचशे रुपये घेऊन मोदी जिंदाबाद म्हणून बँकेत बसतोय. मलाच आश्चर्य वाटतं, तुमचेच पैसे काढून घेऊन तुम्हाला व्याजात सवलत होती, केंद्र शासन तुम्हाला वर्षाला दोन टक्के तुमच्या पीक कर्जाच्या व्याजाची सवलत देत होता, ते गेले तीन वर्ष पैसे खात्यावर आले. शेतकरी सन्मान योजना म्हणून पन्नास हजार जे रेग्युलर पैसे भरले त्यांचे पैसे पन्नास हजार रुपये देणार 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 म्हणाले. तुमच्या गावात शंभरची यादी असते, दहा लोकांचे दिले, नव्वद लोकांचे अजून आलेले नाही. जे आता दोन हजार रुपये देतात त्यात पण आता निकष टाकत आले. आधी काय निकष भरला इन्कम टॅक्स भरणारा देणार नाही, आता नवीन निकष काढणार ज्याच्याकडे मोबाईल आहे त्याला देणार. आता मोबाईल कुठे शेतकऱ्याकडे नाही, सगळ्याकडे आहे. एक एक आपण म्हणतो ना खरं आहे खरं आहे जाऊ दे, मला मिळालं त्यालाच मिळालं, कुणालाच मिळणार नाही. गावात दोघांनाच कोणतरी म्हणा आपण म्हणायचं पैसे मिळाले, सन्मान पैसे मिळाले, दोन हजार मोदीचे पैसे आले, दूध पैसे मिळाले. आपल्याच किस्सा मारून त्यातलं दहा टक्के आपल्याला देतायत आणि आपण पण आनंदात उड्या मारत फिरतोय. आनंद म्हणजे काय, पण कशासाठी, कुणासाठी? तेच आपला हक्काचा माणूस हा लोकसभेवर असणं, ज्याच्याकडे तुम्ही भांडू शकता, ज्याकडे तुम्ही काम करून घेऊ शकता. आता आम्ही कुठे चुकलोय म्हणून तुम्ही आम्हाला घरी बसवल्याची जाणीव आहे ना आम्हाला. ज्या पद्धतीने vasantdada घराकडनं तुमची अपेक्षा आहे की तुम्हाला भेटलं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही भेटलो नाही म्हणून तुम्ही आम्हाला पाडल्याची जाणीव आहे ना. म्हणून गेल्या पाच वर्षात प्रयत्न केला की तुमच्याकडे जास्तीत जास्त यायचं. तुम्ही कोण नसता तर आम्ही येतोच गावात, कुणाला तरी फोन करतो येतो, काय अडचण आहे. आता कोरोनाचा काळ होता, खासदार कोरोनाच्या काळात त्याला काहीतरी होईल आणि मरेल बिरेल म्हणून घर सोडला नाही.
पण आम्हाला पण लहान पोरी आहेत, मग आम्ही का फिरत होतो? त्यालाच का पोरं होती व्हय? पण खासदार का फिरलो नाही? तुमच्या गावात काही काही लोक आपसारी पडली, तुम्हाला वाचवायचा प्रयत्न केला, आम्ही घरोघरी जाऊन सॅनिटायझर वाचले, काय आमच्याकडनं जे होईल, दवाखाना काढला, तिथं लोकांना ट्रीटमेंट दिलं. मला काय गरज होती, मी बी घरी निवांत बसलो असतो. ज्याला निवडून दिलंय तो घरी झोपलाय, ज्याला तुम्ही पाडलंय ते आम्ही पळतोय तुमच्यासाठी. अतिवृष्टी झाली, ओढ्यातनं पाणी वाहून चालला, येऊन तुमची पाणी करून जातोय, सात तीन चार महिन्यात एकदा गावातून काय अडचण विचारून जातोय, बँकेत कुणाची अडचण आहे लगेच कर्ज करायचं आहे, अण्णासाहेब पाटील म्हणतात कर्ज काढायचं आहे, कुणाची अडचण ते बी आम्हीच बघायचं, खासदार फिरकत बी नाही. आता पाच वर्ष एवढं काम करून तुमच्याकडे आल्यावर तुम्ही म्हणाले पुन्हा आता मी तुम्हाला मतं पाड द्यायचं, तुम्हाला ह्यावेळी पण पाडायचं आहे. तुम्ही विचार करा, उद्या कोण कामाला येईल का? माणसंच येणार, म्हणणार कशाला काम करायचं, कुठल्या निवडणुकाला राम राम म्हणायचं आणि मतं टाकायची. तुमच्या गावात धार्मिक कार्यक्रमाला सुद्धा vasantdada कुटुंबीय प्रत्येक कार्यक्रमाला मदत करायला येते, आम्ही येतो. पण अयोध्येत मंदिर बांधलं म्हणून सगळ्यांनी रामाला मत टाकायचं म्हणून लोक जायला लागली. आणि आपल्या गरजेला आलेल्या माणसाला आपण जर लांब करायला लागलो तर पुन्हा काम करायला कोण येणार आणि आपल्याला सगळ्यांना मिंद करून सोडणार आहे. तुमच्या जमिनी पण ताब्यात घेणार अडाणी आणि अंबानी, आपल्या जमिनीला तुम्हाला नोकर म्हणून ठेवणार, ते बी एवढं पैसे घे आणि गप बस असं सांगणार, आणि आपण फक्त मोदी जिंदाबाद म्हणत फिरायचं. ह्याच्या पहिले आपल्या हातात काय राहत. आणि म्हणून या निवडणुकीत मी विनंती करतो, शेवटी आता आमचं कुटुंब एवढं वर्ष काम करते, ठीक आहे, आज दहा वर्ष आम्ही घरी बसलो, पण जर घर संपवायचाच निर्णय घेतला असेल तर तुम्ही सगळे आधीच आम्हाला सांगा की तुम्हाला आता नाहीच, आम्हाला घरच संपवायचंय, आम्ही तर दुसऱ्या काहीतरी उद्योगाला लागतो. आता आमच्या वारसाने आम्हाला आलेलं आहे की तुमच्या कामातच राहायचं, तर आम्ही लढत राहणार, तुमच्याकडे येत राहणार. पण जर ह्या vasantdada कुटुंबियाला सांगलीत ताकद राहिली नाही, सत्तास्थान राहिलं नाही, तर आज ह्याच्या पुढच्या काळात लोकांची कामं करताना सुद्धा आम्हाला मर्यादा येत राहणार. दहा वर्ष सत्तेच्या बाहेर आता अधिकारी पण अजून थोडा घाबरतो, पण पाच वर्षाने अधिकारी बी आता आमचं ऐकायला नाही, खासदाराकडे तुम्ही जाऊ शकत नाही, मग जायचं कोणाकडे? मी येणार बसणार पण माझं काही चालणार नाही. ते विनंती करतो, प्रेमाचं गाव आहे, आजपर्यंत आमच्या पाठीशी राहिलेलं आहे. काय पाच दहा वर्षाचा आमच्या चुकीचं तुम्ही आम्हाला शिक्षा दिली, शिक्षा आम्ही स्वीकारली, भोगली. अजून शिक्षा देणार असाल तर भोगायची तयारी आहे, पण अजून शिक्षा भोगल्यावर आम्ही राहू का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे दहा वर्ष आम्हाला बाहेर ठेवलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला सगळ्यांनी सांभाळून घ्या. पुन्हा पाच वर्षांनी आम्हाला तुमच्याकडे यायला लागणार आहे आणि तुम्हाला तक्रारीचं कारण ठेवणार नाही, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी आश्वासित करतो. घराघरात जाऊया, सांगा कुठे कुठे जायचं आहे, घराघरात जाऊया, प्रत्येकाला भेटूया.
पण आपला तालुका, आपलं गाव पुढे न्यायचं असेल तर आपला माणूसच आपल्याला वाचवू शकतो, आपल्याला पुढे नेऊ शकतो. मला आपलं समजा आणि निवडून द्या, ताकद द्या. मला आता जिल्हाभर फिरायचं म्हणून आधीच तुमच्याकडे आलो, गरज पडली तर परत येईल. पण माझी विनंती आहे की आता गाव शंभर टक्के करा, आमच्या मागे लावा तुमचा गावचा पोरगा म्हणून, आणि गावातले पाच पन्नास मुलं काढा आणि तुम्ही बाहेर प्रचारला माझ्याबरोबर या. आपला माणूस घरचा निवडणूक निवडणुकीला उभारलाय, तुमचा भाऊ उभारलाय, ह्या हेतून गाव एक करा, ही या ठिकाणी मी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.